सावंतवाडी नवविवाहिता प्रिया चव्हाण यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी देवगडच्या माजी नगराध्यक्ष प्रणाली माने आणि त्यांचा मुलगा यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर यांच्याकडे ठाकरे शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे चव्हाण याचं काम दोन आत्महत्या केली ही पोलिसांनी गुन्हे नोंद केले आहेत आमचं अधीक्षकांना भेट आम्ही निवेदन आहोत आई आमच्या देवघरच्या सगळे आणि शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे की या याच्या अशी चौकशी व्हावी आणि आमच्या माहितीनुसार या चव्हाण मॅडमांना आधी काही दिवसापूर्वी काही लोकांनी मारहाण केली होती त्या मारहाणी चालणारे कोण होते त्याला गाडी कोण चिघळवून केलेली आणि बारीबाईंवर जे नगराध्यक्ष भाजपच्या माजी नगराध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पत्नी पतीची सुद्धा चौकशी केली पाहिजे त्याचबरोबर ते भाजपचे पदाधिकारी असल्यामुळे हा जातीय जनता पार्टीच्या दबावामुळे या तपासामुळे कुठलाही फरक पडता कामा नाही त्याचबरोबर त्यांची भाजप ज्या गोष्टी सांगतो आणि आज संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये महिलांवर अत्याचार दे होत असताना आज भारतीय जनता पार्टी त्यांना नगरसेवक मिळून कसं काय आपल्या पक्षात ठेवतं त्यांची पक्षातून हाकलपटी झाली पाहिजे आणि या विरोधात भारतीय जनता पार्टी सातत्याने बोलणारे महिला नेते आहेत किंवा इथले पदाधिकारी काय करतायत हा प्रश्न आम्हाला आमच्या भारतीय जनता पार्टीला आहे आणि या सध्या खरंच कारवाई नाही झाली तर निश्चितपणे शिवसेना मधील तरफे आणि देवळ वाचने तर्फे आम्ही तीव्र स्थान धोवन करू आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सब्स्क्रॅक करा लाईक करा कोकणचं नंबर वन महान चॅनेल कोकण चा लाईक चॅनल